जायचं ना देव करायला लागेल.
भैया. तर आत्ताच आत घेतली सगळी. बाबऱ्या मस्ती करायला लागला या जाग्यावर.
बोलू बदलली पाहिजे बरं
कोणा बाबरेचे का?
का? ती काही बांधली आता अशी का ती काय तुटेल का?
अय बाबरे, काय झालं रे मस्ती करायला? हा, अशी मस्ती करत जा, आपल्याला आवडतं लय. अरे कसं आहे, त्याला काय राग आला माहिती आहे का? धुतलाय आज आणि टेम्पोत का बांधलेला नाही म्हणतो, धुतलाय तरी त्या गोष्टीचा राग आलाय. हे आपला भाजी ए, रायबा. भाजी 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 हा शब्द कायम आपल्या तोंडात येतोच दररोज. ए बाबा गॅप की काय झाले? तर मुंबईवरून दादा आलेत.
अं, नाव काय? अनुष्का काय म्हणते बघा.
काय?
पप्पासनी व्यसन लागले रायबाचं, मला वेळ देत नाहीत खरं, रायबाला वेळ देते.
हा.
मग तुम्ही काय करता?
हा, भांडते माहिती. मी मुंबईला असतो.
म्हणजे जॉब?
जॉब सिक्युरिटी आहे.
हा, त्यामुळे आल्यावर वाटणार की.
हम्म.
तर यात्रेनिमित्त आज सगळा गोटा स्वच्छ
ए बापरे.
हा, नाही पण व्यवस्थित तुम्ही काळजी एवढी सुंदर
करून घेतलाय. रायबा.
हो.
घेता ना गोट्याची, मी बघतो ना व्हिडिओला, खूप मला अभिमान वाटतो.
हा, ये की हात लाव.
जा जा.
काय नाही करत, लई करायचं
अभिमान वाटतो म्हणजे कसं एवढं करता तुम्ही. आणि यांची तर मेहनत भरपूर आहे, तुमची मेहनत भरपूर आहे.
लहान माझं काय नाही हो, मी फक्त येते आणि जाते, एवढं काय नाही मी करत.
हम्म.
खूप क्यूट आहे. तो तुमच्या मांडीवर लकडून झोपतो ना.
आणि मस्त प्रश्नच नाही.
काल कालच मांडीवरच एकदम झोपला.
हा, झोपलो दाखवलं तिला मी सकाळीच.
काल देव हे
हा,
हा.
हे होतं ना देवसोळा, तर हे ते त्यांच्याच फोन फोनमध्ये ते व्लॉगच बघत होते ते काल पप्पा पण.
चालत चालत
हो.
<laughs>
हो, तेव्हा पण.
आणि समोर ना आपल्या घराच्या गेले तर आलं नाहीत घरात.
हो दादा, नाव काय सांगितलं तुमचं?
राहुल कांबळे, मुंबई
राहुल कांबळे, मुंबईमध्ये राहतात.
पण हे आणि इतकं प्रेमळ आहे ना, सगळ्यांनी वाटतं मला काय कळत.
माहीममध्ये राहतो आम्ही. हा, नाही मस्त. रायबाचा प्रश्नच नाही. एकमेव हत्यार तुमच्याकडे जबरदस्त आहे.
हा
एकमेव हत्यार आहे तुमचं ते, जबरदस्त आहे.
होय,
<laughs>
आणि ते असं दौडणार नाही तर प्रश्नच नाही. ते अजून मापात नाही, मापात आल्यावर बघा कसलं आहे.
बारका आहे अजून एका वर्षाचा आहे, बघितल्यावर मोठा दिसतो पण अजून लईच लहान आहे.
मग हा लहान आहे.
त्यांनी त्याच्यावर दोन महिन्याचा म्हणजे असल्यापासून.
आणि वहिनी तुम्ही सांभाळता पण मस्त आहे, मुलासारखं बघतो ना तो आल्यावर कसं मांडीवर बसतो, कसं लाड फक्त करायची त्याला, म्हणजे मायेची गरज लय आहे.
हो हो हो, ती कळतं
हा.
जनावर म्हणजे जी आता ही मुक प्राणी आहे का नाही, त्यासनी कळतं की कोण प्रेमळ आहे, कोण कसं आहे, कोण कसं आहे, बरोबर समजतं, जरी बोलायचं नसलं तरी खरं आहे.
हा हा, प्रेम. हो हो.
आता ही बाबऱ्या वगैरे कशी मूर्ती आणलेत नाही डायरेक्ट, त्यांचं ना आपलं जराशी अशी भीती वाटते.
हा, भीती वाटते.
आणि दादा ही व्हिडिओ जन्माला आल्यापासून.
घरचं पहिल्यापासून जेव्हापासून पहिला तुम्ही आला त्याला हे केलं तेव्हापासून मला ते भरपूर आहे वाटतं. मग दररोज ते मग चिक्क्या म्हणा, ते हे म्हणा सगळं.
आवडतंय बघायला. ठीक आहे, आता चिक्कू आता आमच्या मागे लागला होता, त्याला कसा तरी आज कोंडून आम्ही आलो.
हा, ते पिल्लू हे झालं, ते रडत होतं, किती काय धिंगाणा घातला होता, किती ते व्हिडिओ वगैरे, म्हणजे
हा हा.
धिंगाणा म्हणजे भयानक.
कसं लहान मुलाला कशी आप- आपुलकी असते.
तीच की हो, म्हणजे स्वभावच आमचा आहे सगळ्यांचा, असं नाही की म्हणजे व्हिडिओ साठी किंवा आम्ही कंटेंट असं.
हम्म. हा, व्हिडिओसाठी नाही नाही मेहनत तुमच्या दोघांची एवढी सुंदर आहे ना, मला खूप आवडते.
आणि जी काय ती रोजच्या रोज आम्ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करतो.
रोजच्या रोज व्हिडिओ. आणि त्याच्यात काही लोभ वगैरे काही सुद्धा नाही तुमची. खरं म्हणजे कष्ट करायचं एकदम मस्त आहे, प्रश्नच नाही. तुम्ही हजबंड वाईफ एकदम बेस्ट कपल आहे, खरोखर
<laughs>
Thank you thank you.
सांगतो. मुलगी पण सुंदर आहे, माझ्या मुलीसारखीच मी मुलगी बघतो तिला व्यवस्थित तशीच आहे.
हा या.
नमस्कार.
नमस्ते. हे मिसेस आहेत माझे.
होय काय?
हम्म.
त्या दिवशी याची का नाही मग आता चला
हे पण भांडत असते, वेळ देत नाही, रायबालाच वेळ देतात.
हा
म्हणजे तुम्ही आलासा की नंतर घरात सगळा वेळ व्हिडिओ बघ.
घरात आला की मी काय टीव्ही वगैरे व्यसन नाही, मी हेच खोलतो आणि रायबाला बघायचं, बाबऱ्याचं काय चाललंय, ब्रह्म काय करतोय, बाजीचं कसं.
हा
रात्रीच्या दोन वाजता उठून बघितलं का नाही
दोन वाजता पण
हा
आमचे साहेब काय करतात, आमचे साहेब रायबाला बघत असतात.
हा चुकून व्हिडिओ माझा
मग
होय की.
राहिला तर,
आधीच वेळ.
आता
चुकून राहिला तरी सुद्धा.
हा हा
हा चुकून. हा
हा
म्हणजे डेली डेली
आता मी गेलो तर तुम्हाला सांगायला आले,
मग आम्ही
सुरू असतात.
म्हणलं आपलंच आहे तिथं.
आज आपण प्रत्यक्षात विचारूया. काही काही वेळेस आम्ही व्हिडिओज टाकत नाही, म्हणजे काहीतरी काम असतं, काय असतं किंवा व्हिडिओ होत नाही.
मग आम्हाला त्याची आतुरकी वाटते, कधी पडणार व्हिडिओ, कधी पडणार.
मग ज्या दिवशी
मग हे सांगत असतात दोनला येईल, चारला येईल, नऊला येईल. मग ते वाट बघायची ते तासाची, बाबा येणार आहे.
हा आणि मग
कधी कधी मिस होतं, तुम्हाला टाइम नाही भेटत, कुठे बाहेर गेला तर मग तो व्हिडिओ पडत नाही, मग वाट बघून मग झोपून जायचं.
मग त्यावेळेस मग असं झोप लागत नाही काय एक एक
अरे
नाही मग चलबिचल होतं ना माणूस.
राहिल्यासारखं.
अरे
हा
आता म्हणजे कसं झालं माहितीये का,
काय व्हिडिओ काय झालं का, काय टाकलं नाही,
हा
डेली एवढे ते व्हिडिओ बघत असतात ना, एक शौक लागला आमच्या साहेबांना. व्यसन व्यसन म्हणतात का नाही.
व्यसन लागलंय व्यसन.
आमच्या आमच्या पोरीला विचारा, आमच्या पोरीपेक्षा ते जास्त याला वेळ देतात.
भांडते माझ्यासाठी.
हो सांगितलं की आता पप्पा मला वेळ देत नाहीत, खरं ह्याला देतात, व्यसन लागले तसं आहेच.
रायबाचा प्रश्नच नाही. रायबा
आम्ही आता म्हणजे मला असं कधी कधी नाही आलं तर म्हणजे ह्याच्यात बघून हाका मारते, सीसीटीव्हीचा हाका मारायच्या.
अच्छा,
आम्ही रात्रीचं कधी पण जाग आली की आधी बघतो रायबा कसा बसलाय, सगळी व्यवस्थित आहेत का, इकडं बघायचं इकडं बघायचं.
हा. पण तुमचं केअर करताना ते आता मी एवढा
हिला पण दाखवलं बघ कसं घेतलं त्याला, मांडीवर कसं घेतलंय, कसं हे करतो सांगितलं.
हा
पण तू तुमचे पण व्हिडिओ त्यांना खूप आवडतात.
हो तसं म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांनाच आता आवडायला लागले, कारण आपण असं काही बायपोळ्या दाखवत नाही ना.
नाही म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये पण मी बघतो ना, एवढं सगळं करून, घरचं करून, त्याच्यानंतर देवपूजा तुमची करून, हे सगळं टॉप टिप तुमचे अप टू डेट असतं प्रत्येक गोष्टीला.
हा हम्म. हो
अरे चल बाय.
मुलीला मुलीला सगळं बघून,
हो मी
हा.
मुलीचं पण सगळं करून एवढं एक नंबर ना.
सगळं
मग असं झालं ना की आमचे साहेब मग तुमचं उदाहरण देतात अजून.
हा.
नाही नाही उदाहरण द्यायसारखं एवढं काय नाही.
आणि कसं सगळ्या गोष्टीत एकमेव म्हणजे कसं संपूर्ण तुमचं हे संपूर्ण.
आता बघा मी इथं लांब आली तर जवळ आलाय संपूर्ण, म्हणजे ती सवयच आहे पहिल्यापासून. आता म्हणजे एरवी नव्हतेच एवढं लवकर, पण असं व्यसन लागलंय मला. देवपूजा पण केल्याशिवाय जमत नाही. जे आपण जे काय रोज घरातलं असतो ते
देवपूजा लागतीच करायला तिला,
हा
वाचलं नाही तर जमत नाही.
म्हणजे ती.
म्हणजे मला पण ती माझं डेली रुटीन आहे घरातलं सगळं, आणि रोज असं जे आहे ते करायलाच पाहिजे.
रुटीन.
एखाद्या वेळेस कंटाळा तर आमच्या घरातलं कसं वातावरण असं फ्रीली आहे की तू करच असं काय नाही, पण ते माझं माझं चालू असतं.
तुमच्या सासूबाई पण चांगल्या आहेत, त्यांचा स्वभाव पण चांगला आहे, कसं हे नाही
म्हणजे रुटीन आहे,
सगळीच फ्रीली आहेत हो.
जाऊबाई हा ते पण चांगले आहेत.
डेलीचं रुटीन आहे तुमचं.
हा रुटीन आहेत कामाचं, सगळं समजतात.
हो डेली रुटीन आहे. आणि आमच्या जाऊबाई वगैरे आणि सगळी अशीच आहेत की म्हणजे ही काय करते, जाऊ दुसरी एखादी जाऊ असती तर काय म्हणली असती हिला काय एवढं, म्हणजे आता मी आली नाही घरातलं जे हातात होतं ते तिथे सोडून जाते जू म्हणतात, असं नाही की नाही निघाली वगैरे, असं एवढं फ्रीली वातावरण आहे सगळीच, आणि सगळ्याच आवड
हम्म. आणि कालचीच गोष्ट लग्नामध्ये मी बोललो काय सामान नाही, पिना नाही काय, बोललो वहिनींचं तिथे हाय, बोललो सामान तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. हे बोलले तुम्हाला कसं माहित, बोललो वहिनीचा व्हिडिओ तो बघितला आहे, काय दुकानात आहे काय नाही ते मला माहिती आहे, काय काय ते करतात मध्येच ते हे होतं, ते पण त्यांना सांगितलं तुम्हाला असं इथे काय भेटत नाही मला बोलले.
करता. हा हा
तर मी बोललो वहिनीकडे आहे, मला माहिती आहे इथे आहे.
हो हो मी सगळं ठेवण्याचा प्रयत्न केला, पण आता आपलं युट्यूब चॅनलकडे लक्ष आणि मध्ये मध्ये कसं असं भेटाय वगैरे आलं किंवा आता तर एडिटिंग वगैरे पण असतं, मग
हा हा
हा.
दुपारची गिरायक येतात, मग आपण त्यास म्हणा थांबा थांबा मी आत, असं नको म्हणून जरा थांबवलंय.
हम्म.
पण आता माझ्या डोक्यात आहे की आता लवकरच चालू करायचं, डबल.
आणि तुम्ही खाद्याचं पण हे केलं ना, ते व्यवस्थित आहे.
होय.
म्हणजे सगळ्यांची एकदम तब्येत जसे जसे आहे ना, ते खूप मस्त केलंय ते.
अहो का नाही,
मी तुमची जोडी खरं कपल मला आवडते.
पहिला असं जर अशी शांत बसायची आणि मला कसं असं काही तर सारखं पाहिजे डोक्याला, आणि नसले की मग ताप येणं नाही, ते कर ते कर चालूच असतं.
हम्म. थांबत नाही दोघं, थांबत नाही, काय ना काय तर चालूच असतं. हे कर ते कर ते कर ते कर चालूच असतं.
लॉकडाऊनमध्ये केकचा बिझनेस चालू केलेला.
हा
केकचा बिझनेस आणि म्हणजे आपल्या गावात तुम्हाला माहित आहे आपल्या ह्या जसं की म्हणलं काही भेटत नाही, पण पहिल्यांदा केक शिकली, केक केलं, विकलं आपल्या गावात आणि एवढी सपोर्टिव्ह आहेत ना, केकला सुद्धा भरपूर म्हणजे हे दिलं.
हा हा.
मी त्यावरच दुकान चालू केलं त्या पैशात. असं नंतर ह्यांनी भरपूर सपोर्ट केला, पण आधी की बाबा हे पैशात तर हे घेऊन आपण आधी बघूया कसं, तर दुसऱ्या दिवशी सगळं संपलं.
अरे वा, चांगला रिस्पॉन्स आहे.
अच्छा.
हो, रिस्पॉन्स चांगला आहे गावात, पण एवढंच की आता आपल्याकडंच आपण कमी पडतोय की माल आणायला, म्हणजे आता ह्यांना वेळच नाही.
नाही, तुमची एवढी धावपळ बघतो ना, तुम्हाला बिलकुल टाइमच नाही.
अहो तुमच्या घरात
हो, टाइम नाही.
टाइम अपुरा पडतोय.
डेलीचं शेड्यूल सगळं आमच्या साहेबांना माहित आहे.
मग तेच तुम्हाला म्हटलं नाही का की काल काल आम्ही मुलाखतीत सांगितलंय ह्यांना वेळ नसतो, मैदान लाईव्ह चालू असतात ना टी थ्रीवर वगैरे, म्हणजे भरपूर आता लाईव्ह चॅनेल आहेत, तर तिथं सगळे आपल्या कमेंट असतात आणि ह्यांना बघायला वेळ नसतो, तर सगळेजण स्क्रीन रेकॉर्डिंग करून ह्यांना व्हॉट्सअपला पाठवतात की दादा बघा आपली फॅमिली असं.
मग हा बरोबर आहे. तुम्ही ते बोलतात खूप मला आवडतं. आणि बघा, दोन प्रकारची माणसं असतात, वाईट कमेंट देणारी आणि चांगले कमेंट देणारी.
हो हो हो.
हो.
त्यांना काय किती बोललं कधी लक्ष देऊ नका. तुम्ही करताय तर चांगलं काम करताय.
नाही नाही, किती म्हणजे तेच की पैशाविषयी वगैरे, तर ह्यांचा खर्च पण आपल्याला.
हा मग तुम्ही बोललात ना की किती एवढे एक खोंड समोर बघा, ते खरोखर ते माणसाचं जो बोलतो त्यांनी दाखवा करून, म्हणजे किती खर्च आहे आणि मेहनत किती आहे.
हो, ते त्यांना सांभाळायचंच माहित नाही.
खर्च जाऊ द्या, खर्च कसं करू, पण त्या एका ह्याला प- सांभाळायला मेहनत किती आहे तुमची.
हो, आणि जीव लावला तर सगळं आहे, नाही तर नुसतं आणायचं ठेवायचं असं असते हो.
हो. मेहनत भरपूर आहे त्यांची.
ह्यासनी जरा ह्यांचं
दुखलं खुकलं लागलं ताप आला काय आला किती आहे, मग सगळ्या गोष्टी आहेत ना.
प्राण्यांना पण इमोशन्स आहेतच की.
भरपूर आणि माणसांच्या पेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
की मला गोंजरलं पाहिजे, आलं तर मला प्रेम केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी कळतात रायबाला.
रायबा अय
आता खायला गुंड.
खायच्या ह्याच्यात घेऊन जायचं.
भुका लागली त्या वैरण कमी केली याची.
हे तोडून टाकलं होतं, हे सगळं नवीन बसवलं सगळे बाहेर दिवसभर उन्हात सगळे पाचीच्या पाची जण.
होय.
नाही नंतर आणली
तो लारा पण होता, तो पण चांगला होता, तो गेला म्हणा, पण
अन- हो.
दिला दिला.
ठीक आहे तरी सुद्धा काय हरकत नाही.
नाही कसं आहे, जर नंदी व्यवस्थित पळत पळत असला, त्याला इथली सवय असली तर ठीक हो.
हम्म.
मग एवढ्या लांब आणला आणि रांजणगाव मधून आणलेला,
हा त्याला ते तिकडचं आहे ना रांजणगाव लाराला.
हो का?
म्हणजे दिलेला आपण असं घेतला वगैरे नव्हता, त्यांनी असाच दिलेला, पण काय पळायला
हा सांभाळायला, हा सांभाळ तुमच्याकडे जर चालत असेल तर राहू द्या असं.
ते पण मोठी म्हणजे खरेदी नऊ लाख एकावन्न हजाराचा होता, त्यांनी असंच दिलेला आपल्याला गिफ्ट.
हा,
हो का?
होय.
हो, आपण छान सांभाळतो म्हणून.
हा.
हा त्यांनी आवडलं. नाही, त्यांचं म्हणजे कसं गोठा साफ सुंदर सगळं.
कसं आहे माहिती आहे, पण मुंबईला पहिल्यापासून पोलीस क्वार्टर्समध्ये आई वडील दोघे पोलीस, माझे सासू सासरे पोलीस आहेत.
हा, पोलीस.
हा, मग ते तिकडे गावचा त्यांचा काही संबंध नाही. पण मला पण आता शेतातलं याच्यातलं काही माहित नाही इतकं इतकं आमच्या साहेबांना माहित आहे.
हा, बघून बघून
हे फक्त तुमचे व्हिडिओ तो बघून बघून मला सांगत असतात, हे शेतात असं होतं, हे बैलांना तसं लागतंय, हे असं.
हा शेतीचं किती विहीर आहे, ही विहीर आहे, ती विहीर, तीन विहीर आहेत, पाईपलाईन कशी आहे, भरपूर भरपूर.
म्हणजे खरंच आपली युट्यूब फॅमिली
म्हणजे नॉलेज ना, भरपूर नॉलेज.
इथे मका लावलाय, इथे माता पिकांचं आहे, हाती गवत कुठलं ते पण आम्हाला माहित नव्हतं कधी.
सांगते काय हंड्रेड पर्सेंट.
म्हणजे हे जसं जायचं भैयाने हे तोडायला जायचं, मग इथे गेलो तिथे गेलो, प्रत्येक व्हिडिओ मी ऑब्झर्व होतो.
माहित नव्हतं. हा,
मला जी आवड झाली ना, तर मी प्रत्येक गोष्टी त्यांचं बघतो, शिकायला भेटतं मला पण नवीन.
म्हणजे कसं माहितीये का, तुम्ही सिटीतली माणसं गावाशी मातीशी जोडण्याचं काम करताय
करायला लागलंय असं तुमचं.
करतात हा.
हा, बरोबर आहे.
माहित नव्हतं मला, पण ह्यांच्यामुळे मी जास्त बघायला लागलो.
आणि ह्याच्यात कसं आहे, एक आपलं म्हणजे मन रमून जाते इकडे तिकडे काय तर हे होण्यापेक्षा बरं आहे.
हा, मन रमून जातं. कुठे काय आपलं हेच नाही आणि शिकायला पण भेटतं ना. पाठीपुढे नंतर कधी वाटलं गावाला येऊन आपण काही जाऊ तर मी पण बोललो, मी पण एक हे करणार, हे सांगितलंय मला पण हे कर, मी
हो.
आमचा आमचा कधीच प्लॅन नव्हता गावी सेटल व्हायचा.
हे करणार.
ह्यांचं गाव आहे पुण्याजवळ, दोन्ही गाव. पण ह्यांनी सांगितलंय रिटायर लाईफ आपण गावी जायचं, आधी बैल घ्यायचा.
हां.
मी म्हणलं बैल घ्यायचा तेव्हा तुम्हाला बैल कसा माहित नाही.
हा, ते सांगितलंय.
नाही, आता मी इथं एवढ्या दिवस आता नॉलेज घेणार आहे.
बघितलंय. हा, आणि काय अडचण आली तर आहेच की आम्ही सांगायला.
हा, नाही म्हणजे माणसाचं हे होतं, थिंकिंग आहे ना ती.
कसं आहे हे आता हे काय माहितीये का, ही जी बैलगाडी शर्यत ही आपली पार महाराष्ट्रीयन पारंपरिक हा परंपराच आहे की नाही, ही लुप्त होत चालली होती, कुठेतरी नष्ट होत चालली होती.
हो. हा. महाराष्ट्राची हो परंपराच. नष्ट म्हणजे बंदी चाललेली हो.
हम्म.
आणि कसं माहितीये का, आता हे तुमच्यासारखे जे युट्यूबर आहेत त्याच्यामुळे काय झालं माहितीये का, परत पुन्हा नव्यानं महाराष्ट्रात ती पद्धत परत यायला लागली.
हा. पद्धत
लागलं.
होय.
म्हणजे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ना ती कुठेतरी मिटत होती.
पद्धत म्हणजे ती अतिशय संस्कृती जपली जायला लागल्या.
आता जतन नवीन पिढी जतन करत नव्हती, मग तुमच्यासारख्या लोकांमुळे काय झालंय, महाराष्ट्रीयन संस्कृती आता जपली गेली जाते.
नव्हती. हो, आणि असं की बाबा खरंच बै म्हणजे ह्या आता नंदी आहेत, त्यांचे काही इमोशन्स आहेत ती वगैरे सगळं कळायला लागलेत भरपूर.
हा बरोबर.
भरपूर सगळे आता एकमेकांच्या बरोबर शेअर करायला लागलेत आणि एवढी एवढी मुलं म्हणजे तीन चार वर्षापासून मुलांना नाद आहे.
वे किती वेळ आहे.
आणि आता असं झालंय की आपल्या गावाकडे पण असे.
आणि आपला पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यात अग्रेसर ह्याचा लय अभिमान वाटतो मला.
होय होय, आपल्या इकडं तीन
होय.
आपल्या पश्चिम महाराष्ट्र हा लय अभिमान वाटतो मला.
फेऱ्याच्या
<laughs> म्हणजे पहिल्यांदा कसं म्हणायचं, ह्यांना काहीच गावचं माहित नव्हतं ना, काय तुमचं गाव.
विशेष. आता पहिलं एक तुम्हाला सांगू का, म्हणजे मा- म्हणजे माझं ते मत आहे की पहिलं आपल्या गावाकडे काय भेटायचं नाही, म्हणजे सगळीकडेच. आता कसं आपल्याला जे मुंबईत मिळतं ते इथं पण मिळतं, म्हणजे अशी कुठलीच गोष्ट राहिली नाही की आपल्या इथं भेटत नाही.
हो
आता जरासं आपण गाव सोडून बाहेर गेलो की आपल्याला सगळ्या गोष्टी येऊ शकतात, कुरिअरने येऊ शकतात, कुठली
भेटत नाही. हा अगदी बरोबर.
हो.
अशी गोष्ट राहिली नाही.
हा
आता आपण पार्सल जरी मागवलं तर मुंबईत म्हणे म्हणा तरी आपल्याला ते दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी लगेच पोहोचतंय.
गल्ली बोळात अमेझॉन फ्लिपकार्ट येत नाही, फ्लिपकार्ट येते आता.
हा, येते येते. मग तेच की आता जे म्हणजे खाण्याची.
माहितीये का, त्या आता युट्यूब मुळे अख्ख्या महाराष्ट्रभर आपल्या कराडचं पण नाव येतं ना, त्याच्यामुळे मला
होय.
हो हो, तेच की.
अभिमान वाटतो.
आणि मला पण म्हणजे पहिल्यापासून होतं की मला गाव म्हणजे लग्न स्थळ वगैरे यायचे नाही पुण्या मुंबईचे, नाही मला इथंच पाहिजे.
जरासं गावी
की असं की लगेच गेलं पाहिजे, आलं पाहिजे, सगळ्यांच्या नजरेत राहिलं पाहिजे, सगळी
नाही, मस्त आहे, प्रश्नच नाही.
राहिलं पाहिजे.
आपल्या जवळच पाहिजेत आसपास.
नाही नाही पण आहे.
आणि तुमची जॉईंट फॅमिली आहे ना, ते मला खूप आवडतं.
हो, सगळ्यांनी समजून घेतलं की
सगळे मिळून हे करतात ना, एकमेकाला सपोर्टिव्ह आहे काय पण असतं.
सपोर्टिव्ह आहेत.
आणि एवढं आपण घरी बघतो पण नाही, पण ती तुमची फॅमिली वेगळीच आहे.
सगळी शिकलेलीच आहेत हो, फक्त एवढंच की शेती करतोय आम्ही.
हा हा. शेती करतात.
हा, असं नाही की आता मी पण माझं पण शिक्षण झालंय, असं काही नाही की आम्ही कोणी शिकलेलं नाही, सगळी शिकलेलं आहे.
हा एज्युकेटेड आहेत तरी पण तुम्ही असे मातीशी जो आपले म- काय म्हणतात ते महाराष्ट्रीयन कल्चर ऍक्च्युली ते तुम्ही हा हा त्याच्यामुळे ते छान वाटतं शिकून
हा, एक्सप्लोअर करतोय आम्ही. हा.
आता तुम्ही जर घेतलं बारकं वासरू, मी म्हणतो वासरू घेण्यापेक्षा देशी गाय घ्या एखादी.
पण.
हो, गाई घ्या, नंतर तिचं जे पीक जतन करा.
गाय घ्या, गाय घेतली की आपोआप तुम्हाला अनुभव येत जातोय.
हा.
अनुभव आला की समजा गायला नशिबान झालं खोंड, मग काय तुम्हाला मग शिकवायची गरजच नाही, मग कुणाकडे अभ्यास करायची गरज, आपोआप शिकत जातोय, step by step by
हा.
तुमच्यामुळं म्हणजे
step.
आणि ते तुम्ही अं, वादेवर बोलतात ना, ते खरोखर मानून ते बरोबर नाही.
वाईट.
ते कसं आहे, वायदी वायदी जे हे करतात
कुठल्या वायदे वायदे हां.
हा, ती चालूच आहे शेवटी.
ना ते बरोबर नाही, तसं नाही पाहिजे ना.
कसं आहे,
आणि विषय कसा आहे, समजा आपल्याला लय टेन्शन आलं, स्ट्रेस आला, तर मला पण कधी कधी असं टेन्शन आलं की मी येतो येतो तो पंखा लावायचा, इथं बसायचं, त्या साहेबांच्याकडे बघ बसायचं, सगळं टेन्शन जातंय.
हा हा टेन्शन नाही.
हात फिरवत बसायचं, मग काय ते ध्यानातच जे आपण जे टेन्शन घेतलेलं असते ते विसरूनच जाते.
विसरून जातो इथं आल्यावर. आणि परत यांच्याकडे बघितलं की नवीन.
नवीन
तुमचा लळा लागलाय ना, ते खूप अटॅचमेंट झाली अशी.
हो हो हो
मग ते डिरेक्टली नाही, आता तुम्ही जवळ आहे म्हणून आता ह्यांना काय म्हणतात व्हर्च्युअली अटॅच झाले
बरोबर.
<laughs>
आता सगळं ऑनलाईन आहे ना, तर ऑनलाईन ते पण होतंय.
तुम्ही. नाही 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 हा, मग तुमच्या घरी रोज डेली काय चाललंय, तुम्ही ह्यांच्यासाठी काय करता, त्यांच्यासाठी नेक्स्ट स्टेप तुमची काय आहे, आता तुम्ही कुठलं मैदान जाणार आहे, कुठलं मैदान मारलंय, काय झालंय सगळं.
हा झालं ते आम्ही सगळं पण शेअर करतो.
म्हणजे पहिल्यापासून ए टू झेड एक पण असा व्हिडिओ नाही की ह्यांनी बघितला नाही.
बघितला नाही, बरोबर आहे की तेच जीव बसणं.
शाळेचं, तिशाचं,
सगळं
हा हा सगळं
गॅदरिंगचं सगळं, शाळेचं, स्कूलचं.
ईशा मुलीच्या तुमच्या स्कूलचं पण ते पण बघितलं सगळं.
श्रीशाच्या गॅदरिंग मध्ये सुद्धा पनवेल मधनं आलेले ते एक दादा पनवेल मधनं, आणि ते म्हणले की माझे इथं एक मुलगा नाही, म्हणजे माझा मुलगा नाही, माझ्या मेहुण्याचा मुलगा आहे, पण मी तुम्ही इथं भेटणार मला माहित होतं स्कूलमध्ये, म्हणून मी इथं आलो. आणि
होय,
मग आता पण काय झालंय, लग्न फक्त निमित्त आहे, आम्ही दोघीच येणार होतो.
रात्रीच्या अकरा वाजता आले बघायला.
ए बेटा
हा
गॅप गॅप.
भेटायला आले.
मी सांगितलं होतं जाणार रायबाला भेटायला, रायबाला भेटायला जायचंय मला.
मग तुमचं ना हे शेणामध्ये नातं काय?
ही माझे माझ्या आत्याची मुलं आहे,
होय काय?
हां हां,
माझी आत्याची मुलगी ह्यांची आहे.
मी ह्यांना असं बघितलंय पण नक्की म्हणजे हा हा मी ह्यांना बघितलंय असं बघते की, पण आपल्याला माहित नसतं ना की बाबा हे.
हे ह्याच्यावर असते, आबीवर, अभिजित नागरे त्यावर असतो काय.
पण ह्यांना कळतच नव्हतं की शेनोली शेनोली, मी म्हणलं शेनोली शेनोली नाही माझी माझी आत्या.
भैया शेठ काय गावात आहे काय? गावात नव्हे, गावात काढायचं होतं ना. तर आम्ही जाणार होतो वैरणीला, दुसऱ्या गावाला, मित्रांची वैरण होती तिथं आणायला. कसं आहे ठरलेलं सकाळी सहा वाजता, आम्हाला झाला वेळ, वाजले आता दहा साडे दहा कर वाजले ती. मग आता ठरवलं हा इथं आजचे दिवस काढ्या वैरण सकाळ संध्याकाळची, आणि उद्याच्याला आता सकाळी सहाला जाणार नाही तर संध्याकाळी जर लवकर आलो तर संध्याकाळी जाऊन वैरण घेऊन येणार. कारण की जिथनं वैरण आणलं ते आपल्या इथनं अंतर एक दहा किलोमीटर असेल, दहा पण नसेल, सहा सात किलोमीटर असेल. तिघं चौघजण पाहिजे ते पोरं पण आज गावली नाही म्हणले, म्हणलं जाऊ दे उद्याच्याला सकाळी नाही तर आज संध्याकाळी जायचं ठरलं. तोपर्यंत म्हटलं ही वैरण घालावी. तर दीपक दादा आले मदतीला, एका टायमात झाला कुठं, आता दुसऱ्या टायमात करायला चाललाय. आपला ऊस इकडं वैरण केलेली ती वैरणीच्या जागेवर निघालं ज्वारी. आता ते जे नेल्या तोडून ती ज्वारी खोडायची आणि त्याचा कुट्टा करायचा. आणि ऊन आयुष्यपद असलं ऊन लागतंय बेकार, लय म्हणजे लय बेकार ऊन आहे. दीपक दादा गा गावात तोडाय ठरलेलो का? <laughs> आई पण तावते लय.
तर हा आपला ऊस पाणी चालू आहे ठिबकला. आता ह्याची पण पाचट आल्या काढा, ह्याची पाचट चालू करणार आहे काढाय आम्ही आता, बघू शकताय. इकडं नांगरले रान, ह्यात होता हरभरा, इकडं मक्यानं केलंय इकडंपर्यंत असं. मक्यानं अजून जरा मोठं झालं पाहिजे म्हणून थांबवलंय तोडायचं. हे आता आम्ही जमलंच तर माळवं करणार आहे ह्याच्यात, जमलंच तर काय माळवं करायचं ते विचार चालू आहे. आणि ही वैरणीलाच ठेवायचं आपण. बरं चला इथं कुट्टा टाकून आता बरा बरा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपण म्हणजे भरपूर ठिकाणी बघतो की दादा आपल्याला ठिकठिकाणी जाऊन म्हणजे आपल्याला सगळ्या नंदींची ओळख करून देतात.
होय
त्याचबरोबर ती नंदींची जोपासना कशी असते, त्या नंदींच्या म्हणजे घरचं वातावरण कसं असतं, त्यांचा सांभाळ कसा केला जातो, त्यांना काय खाऊ घातलं जातं, त्यांच्या पैऱ्यांच्या अडचणी कशा असतात. गोरगरिबाचा जरी नंदी असला तर दादा दादा इतके आपल्या समोर आणतात, सगळ्यांच्या समोर आणतात की बाबा हा पळणार आहे, हा असा आहे तसा आहे. आणि भरपूर मोठमोठ्या पण नंदींची मुलाखत घेत असतात. तर ते आपल्याला सगळ्यांचा परिचय करून देतात, पण कुठेतरी ह्यांचा परिचय कुणालाच माहित नाही. मेन म्हणजे दादांचं खरं नाव काय आहे ते सुद्धा माहित नाही. जसं की आता आपण पण ओळखतो, आम्ही पण ओळखतोय दादांची मागच्या वेळेस पण भेट झाली, दादांचं नाव विचारलं नाही काय नाही, फक्त K-G बैलगाडा प्रेमी हेच आपल्याला म्हणजे ह्याच नावाने त्यांची ओळख आहे. तर आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांच्यापर्यंत पोहोचूया की दादांचं खरं नाव काय आहे.
अ, माझा परिचय सांगायचा झाला तर मी सातारा तालुक्यातील नांदगाव गावामध्ये लहान असल्यापासूनच आमच्या भावाची बैल वगैरे असल्या, व्यापाराची किंवा शर्यतीची, लहान असल्यापासून यात्रेला जाणे बैल घेऊन किंवा मोठ्या मोठ्या आता खरसुंडीची यात्रा असेल, कोरेगाव असेल, नागठाणे असेल, अशा बऱ्याच कुशेगाव असेल, या लहानपणी भावांच्या सोबत जायचो यात्रेला, चार चार पाच पाच दिवस तिकडे राहायचो.
हां
मग ते नाद जी लहानपणीपासून बैलांचा लागला तर प्राणी आता आवडता प्राणी कुठला म्हणला तर पहिल्यांदा बैलाचं नाव मी घेतो, कारण बैल एक नंदी असा आहे की त्याला जर जीव लावला तुम्ही तर तो शेवटपर्यंत तुमची साथ देणार.
हां <laughs> हां
आणि नंदी एक आपल्याला काय शिकवतो, एक माणसामधलं आणि मुक्या प्राण्यामधलं जर कुठलं नातं असेल जीवाभावाचं किंवा जिव्हाळ्याचं, एखादा भाव भावाला विचारत नाही असला कलियुगाच्या काळात, पण तुम्ही मुक्या प्राण्याला जीव लावा, तो तुम्हाला शंभर टक्के यश मिळवून देतो, कधी ना कधी यश मिळवून देतो आणि कायम तुमचं नाव कुठं ना कुठं त्याच्यापासून निघतं.
दादा तुम्हाला नाद कसा लागला व्हिडिओचा?
आता व्हिडिओचा नाद म्हटलं तर मी अजून कोणाला सांगितलं नाही, पण आज फर्स्ट टाइम तुम्हाला सांगतो.
हां
मी काय करायचो, लॉकडाऊन होतं आणि कंटिन्यू मी कधी असं दुसरा मला कुठला शौकच नाही, मी फक्त बैलांचेच व्हिडिओ बघायचो.
हां
आता मोठा लक्ष असेल किंवा जिंतीचा सोन्या, जुन्यातलं बाजा असेल याळगावचा, अशी बैल, कळंबीचा सोन्या, अशी बरीच बैल आहेत.
हां हां
अजून म्हणजे निशान असेल, आता निशान तर माझा फेवरेट बैल आहे, माझ्या स्क्रीनवर पण तोच आहे.
हां.
मग अशी बैल मी कायम त्यांचं व्हिडिओ बघायचो जुन्यातलं, किंवा त्यांच्या शर्यती पण आम्ही बघायला जायचो. आमची बैल असायची ना, भावांच्या सोबत मी जायचो लहान असताना, मग ती कायम ती डोक्यात.
हां हां.
त्यात काय झालं, आपले घरचंच असल्यामुळे आपल्याला नॉलेज आहे ना पहिल्यापासून, मोठ्या भावांच्यामुळं किंवा आपली ती त्यांची मुलं, मग त्याच्यामुळं ती नॉलेज कसं आता ही लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे नॉलेज.
हां.
काय होतं, आपल्या एक शैली असतात, आता थोडक्यात मी सांगितलं नाही कुणाला, मी टिकटॉकवर टिकटॉकवर पण व्हायरल होतो.
बर. हां. हां.
जवळजवळ माझे छप्पन्न हजार फॉलोअर्स कितीतरी तीन का चार महिन्यात मी केलेले, तिथं पण चांगले व्ह्यूज यायचे.
हां.
म्हणजे मला तो पहिल्यापासून कॅमेऱ्याच्या पुढे असं नाद आणि आवड आणि ॲक्टिंग करायची आवड, त्यामुळं म्हणलं आपण पण काहीतरी करावं, आपल्याला बैलांचा नाद आहे.
नाद होता.
मी माझा चॅनल आत्ता आला एक दीड वर्ष झालं.
हां.
मी लांब लांब शर्यती बघायला जायचो, पेडगाव असेल, खटाव, मी कुठल्या मोठ्या शर्यती सोडले नाहीत. पेडगावचं मैदान तर दरवर्षी पुसेगाव, कोरेगाव, हिंद केसरी.
हं.
आता यात किस्सा सांगतो मी, आमची मंडळी मला कावायची, काय व्हायचं, आमच्या सासरवाडीची यात्रा पण दोन तारखेलाच असती आणि कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान पण दोन तारखेला.
हां. हां.
मग मी यात्रेला थांबत नाही, तिला सोडतो आणि मैदानावर दिवसभर जातो, म्हणजे पहिल्यापासूनच.
हां. <laughs> हां.
मग ते काय झालं, मग त्यातनंच तिला पण कळालं की ह्यांना बैलांविषयी, मुक्या प्राण्यांच्या विषयी आवडले, मग ती म्हणलं लोकांच्यापर्यंत पोचली पाहिजे. काय होतं, आता बरेच चॅनल होते, पण आपल्या सगळ्यांची भाषा किंवा सगळ्यांची शैली वेगवेगळी असती, पोचवण्याचं साधन वेगवेगळं असतं. म्हणलं आपण पण व्यक्त झालं पाहिजे. आणि जी गोरगरिबांची बैल आहेत, आता आपल्या चॅनल तुम्ही बघताय, गोरगरीब असतील, टॉप लेवलचे असतील, सगळ्या प्रकारच्या तुम्हाला मुलाखती पाहायला भेटतील.
होय.
मी असं एखादा मला म्हणलंय मुलाखत घ्या आणि मी कधीच त्याला टाळले आणि पुढे गेलो असं झालं नाही, मी कायम त्याची मुलाखत घेत असतो.
हां.
हो, ते आम्ही आत्ता बघितलंच, कारण आत्ता दादांनी सुद्धा एका खरातवाडीच्या नंदीची मुलाखत घेतली. आता हे तर दादा सगळं झालं, पण तुमचं नाव काय आहे, खरं नाव?
माझं खरं नाव आहे कैलास हिंदुराव गायकवाड. मी राहणार नांदगाव, तालुका जिल्हा सातारा.
आणि दादांच्या घरात फॅमिली मेंबर किती आहेत?
फॅमिली मेंबर आमचे, तशी फॅमिली मोठी आहे, पण सगळे वेगवेगळ्या ठिकाणी राहायला असतात. आई वडील आहेत माझे, ते असतो आम्ही, माझी बायको आहे, मी आहे, आमचे भाऊ सातारला दोन आहेत. असं म्हणजे फॅमिली आपली चांगली मोठी फॅमिली.
फॅमिली. आणि तुमच्या घरी आता नंदी वगैरे?
आत्ता काय नाही, आपल्याविषयी होते आणि अजून बरेच जण माझ्या मागं लागलेत की बाबा नंदी तुम्हाला मी देतो, नुसता सांभाळ करा, तुमच्याच नावावर पळवा.
हां.
पण काय होतं, याला टीम लागते. आता तू जशी तुमची आपण मुलाखत घेतली, टीम वर्क असेल तर हे होते, हे एकट्या दुकट्याचं काम नाही.
हां. बरोबर आहे.
आणि आता तुम्ही बघताय माझं बाकीचे पण कामं असतात, शेतातले असतील किंवा बाकीचे बरेच अजून भानगडे असतात.
हां हां.
आणि चॅनलचं जर हे झालं तर ह्यासाठी पण बरंच पळायला लागतंय.
होय.
म्हणजे
आणि विषय काय, जर घरी थांबलो, आता मी बरेच दिवस झाले मुलाखत घेतली नव्हती अशी घरी जाऊन, मला करमत नव्हतं.
हां.
मग आज मुलाखत घेतली तर आज जरा असं वेगळाच उत्साह वाटतोय.
हां हां.
आणि तुम्ही म्हणजे आता बोललात की करमत नाही, मग तुम्ही म्हणजे युट्यूबच्या नंतर जे काम करता ते म्हणजे शेतीच का?
हां,
शेतीच. म्हणजे दादा शेतकरी आहेत आणि आम्ही पण शेतकरीच आहे, शेतकरी युट्यूबर आहेत दोघं पण. <laughs> तर दादा तुम्हाला म्हणजे हे सगळं पोहोचवताना कधी अशा अडचणी येतात का हो? म्हणजे कधी कुणाच्या तुम्ही असं मुलाखत घ्यायला गेलाय वगैरे आणि तिथं कोणच नाही आणि असं म्हणजे जरा
हम्म, भेटली नाही.
काय काय जण मुलाखत हां.
इग्नोर वगैरे केलंय, असं कधी घडलंय काय?
आता खरं सांगू का, माझ्याविषयी पण असं भरपूर घडलंय. आता मी नाव घेत नाही कुणाचं. या क्षेत्रात बऱ्याच प्रकारची माणसं भेटली, चांगल्या चांगली भेटली, वाईट पण भेटली.
हां.
मी बऱ्याच ठिकाणी गेलो, मुलाखत घ्यायला गेलो, मुलाखत भेटली नाही मला, पण मी त्यांचा काही राग धरला नाही की बाबा तू मला मुलाखत का दिली नाही किंवा का नाही.
हां हां.
ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, ज्याचा त्याचा नंदी असतो, ज्याची त्याची इच्छा असते. पण माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही असं कुणाला नकार मलाच नाही कुणालाच देऊ नका. कारण काय होतं, ज्याला त्याला आवड असते, ज्याची त्याची इच्छा असती की आपल्या यूट्यूबवर किंवा आपल्या चॅनलवर त्या नंदीची मुलाखत व्हावी. आणि हां, आणि जे कमेंट्स करणारे फॉलोअर्स असतात, फॅन असतात, त्यांची पण इच्छा असते की आपल्या चॅनलवर त्याची मुलाखत द्यावी.
आणि कमेंट पण तसे येतात ना. हो.
पण काही काहींची इच्छा नसती, त्यांचा प्रश्न असतो, त्यामुळे आपण त्यांना फोर्स करू शकत नाही. पण कोणी असं करू नये, द्यायला पाहिजे.
होय.
आणि अजून एक आम्ही नोटीस करतो, म्हणजे नोटीस केलेलं सगळ्यांच्या, जसं तुम्ही प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न प्रत्येक जाऊन नंदींना विचारता तसं की तुम्ही ज्यावेळेस मैदानात जाता मग तुम्ही नंदींची बाईट घेत असता, नंदी गडबडीत असते, मग त्यावेळेस कुठेतरी तुम्हाला असं इग्नोर केलं जातं, मग त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं की असं?
काय होतं माहिती आहे का, आता तुम्हाला खरं सांगू का, या क्षेत्रात आहे ना, तुम्हाला सांगितलं मी, बऱ्याच प्रकारची माणसं भेटतात, काय इग्नोर करतात पण काय करत पण नाहीत. मग काय होतं, त्यांचं पण थोडंसं काम असतं. आता नंदी मैदानात उतरवला की बाकीची तयारी असते, त्यामुळे त्यांच्या पण डोक्यात ती तयारी असते, त्यामुळे आम्ही पण काही मनावर घेत नाही.
पण नाही, ते कमेंटमधनं आमच्या लक्षात येतं.
हां, ते चालतच राहते, कारण बैलगाडी क्षेत्रात चढ उतार हे आपल्याला बघायला भेटणार. तुम्ही जर खचून गेला तर तुम्ही इथंच थांबणार आहे. तुम्ही पुढचं पाऊल पुढं ठेवलं तरच तुम्ही उंचावर जाणार.
होय.
या आता आम्ही चॅनल उभा केला, पण ह्या मागं भरपूर कष्ट लोकांचे आहेत. अजून माझं एक सहकारी आहे धीरज म्हणून, तो पण आज आला नाही, त्याला काम होतं. आणि हे आमचे सहकारी आहेत.
हां.
आता ॲडवाइस मॅनेजर आम्ही यांचं नाव ठेवलं, कारण काय होतं, तुम्हाला ॲडवाइस देणारे जर चांगली लोक असतील ना, तर तुम्ही चांगल्या गोष्टी करू शकता.
बरोबर आहे, म्हणजे प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि पुढे बाबा हे तुम्ही करू शकताय.
हां, पुढं बाबा काय केलं पाहिजे, कुठली मुलाखत घेतली पाहिजे, तेही सांगतात आम्हाला. हे उदय आहेत.
ह्या दादांचं नाव काय?
माझं नाव उदय साळुंके, राहणार बेलोड बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बेलोडेच आहे तुम्ही? बेलोडे बुद्रुक.
आता काय माहिती आहे का, आता ह्यांचं माझं नातं मला वाटतं दीड वर्ष झालं आहे, आमच्या मैत्रीचं नातं आहे.
हां. दीड वर्ष.
आता ही कायम असतात आपल्यासोबत जाईल तिथं.
हां हां.
मी कधी असं म्हणत नाही की बाबा की ह्या गोष्टी करा किंवा त्या गोष्टी करा.
हां
त्यांना मी म्हटलं ना आज आपल्याला इकडं जायचं, की त्यांचं काम ठेवून बाजूला येतात.
हां.
कारण का तर त्यांना पण आवड आहे बैलाची. म्हणजे काय होतं, कुठल्याही क्षेत्र असू दे, तुम्हाला त्या गोष्टी जर आवड असेल ना तरच तुम्ही सवड काढू शकता आणि वेळ काढू शकता.
हां. बरोबर बोलला.
बरोबर आहे, आवड आणि सवड त्याशिवाय निघतच नाही. तर दादांना म्हणजे ही माझ्या थोडंसं मनात प्रश्न होता, तर दादा येणार होता तर मी ह्याच बोलली की आपण दादांना विचारूया का. दादांचं पण म्हणजे असं नाही की मुलाखत घेतात म्हणजे सगळीच जण अशी स्वखुशीनं किंवा गेले बाबा लगेच मुलाखत झाल्या, तर त्याच्या मागं पण भरपूर धडपड असत्या. तर दादांनी आम्हाला ह्याच्या आधी पण फोन केला मागच्या आठ पंधरा दिवसात, तर काही कारणास्तव आम्ही बोललो की दादा येऊ नका, पण आज फोन आल्यावर ते आम्हालाच बेकार वाटले की बाबा असं नको नको नाही. तर आम्ही आज दादांना म्हणजे दादांनी छान आमची मुलाखत घेतली आणि आम्हाला अजून सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवतात. तर दादांचे मनापासून आभार. आणि दादांचं नाव वगैरे आपल्याला माहीतच नव्हतं की कुणालाच माहीत नव्हतं की एवढं सगळ्यांचे आपल्याला सगळ्यांचा परिचय करून देतात, पण त्यांचा परिचय कुणाला नव्हता. तर आपला पण युट्यूब चॅनेल आहे, तर म्हटलं चला दादांचा पण परिचय आपल्या चॅनेलमधून करून देऊया. एवढाच काही तो थोडासा प्रयत्न होता आणि जे मनात होतं ते आपण बोललो.
आणि एक सांगतो मी प्रेक्षकांना पण, काय असते आता आपण अशा मुलाखती की आता तुम्ही यांचं चॅनल बघताय, त्यांची मी मुलाखत घेतली, पण त्यांनी तुम्ही जसे काय कमेंट्स येत असेल त्यांना बी की व्ह्यूजसाठी किंवा पैशासाठी, असं काय नसते मित्रांनो. माणसाला एक आवड असते, त्यांना आज नवरा बायकोंना आवड आहे, त्यामुळे आज इथपर्यंत मी त्यांच्या पाशी आलोय. कारण जर नाद असेल तर मी सांगितलंच तुम्हाला, नाद असेल तर सगळं काय होऊ शकतं आणि नादापुढं सगळ्या गोष्टी बाद आहेत. नाद आहे तर सगळं आहे.
होय,
आज त्यांना नाद आहे म्हणून ते करतात. आता त्यांचं सगळे घरचे पण चांगलं आहे, मी बघितलंय. ते दुसरं पण काय बी करू शकतात, इकडे तिकडे फिराय टूर ह्याला जाऊ शकतात, पण ते मुख्य प्राण्यांच्या सानिध्यात रोज येतात बसतात, त्यांना मनापासून आनंद वाटतो. पैशात काय कायचा आनंद असतो, काय कायचा कशात, पण त्यांचा आनंद हा मुख्य प्राण्याच्या आनंदात आहे. त्यामुळे ते ह्या गोष्टी आपल्याला दाखवत असतात, तर ते आपण बघत जावा तुम्ही.
हो, धन्यवाद दादा.
चालतंय चालतंय दादा, खूप खूप तुमचं धन्यवाद दादा, मुलाखत दिली तुम्ही.
म्हणजे
पहिल्यांदाच पहिली मुलाखत आम्ही घेतली अशी
आणि भरपूर वेळ झालाय.
हम्म.
कोणाची तरी, अं, कारण की ते मुलाखत घ्यायला घ्यायचा अनुभव तुम्हाला जास्त आहे, आम्हाला नाही.
हम्म.
तर म्हणजे आम्हाला पण कमेंट अशी येते की दादा तुम्ही मैदानात जात जावा, मुलाखत घ्या जावा, ती काय आम्हाला जुळणार नाही, कारण की एकतरी आपल्याला वेळ मिळत नाही हो, या शेती वगैरे आपली जनावर आहे ती.
हम्म, हम्म. बरोबर
आणि तुम्ही बघता दादा ज्यावेळेस मुलाखत घ्यायला जाते तर प्रत्येक जणच कॅमेऱ्या पुढे कम्फर्टेबल नसतं बऱ्यापैकी, तर सगळी म्हणजे लाजतेत.
बरोबर.
असा दादासने आपण बघतो तर अनुभव येतो, तरी पण म्हणजे ते धाडस पाहिजे. मुलाखत घ्यायचं पण काही सोपं काम नाही की जाऊन डायरेक्ट बाबा विचारणं प्रश्न आणि त्या माणसाला बोलतं करणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आणि ते सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवणं. तर दादा ते काम करतात, त्यामुळे आपल्याला मैदानातले अपडेट भेट भेटत असतात. तर खरंच दादांचं पण काम म्हणजे असं नाही की नंदी सांभाळणं जेवढं हे आहे तेवढं नंदी दाखवणं सुद्धा, उजेडात आणणं सुद्धा महत्वाचं आहे. दादा ते काम करतात. तर दादा खरंच सगळ्यांच्या वतीनं तुमचं खूप खूप धन्यवाद.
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 ओके.